नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारताच्या भूगोलामधील पर्वत शिखरे व बेटे अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न आलेले पाहायला मिळतात की पर्वत शिखरे बेटे यावर प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यासाठी आपण संपूर्ण पर्वत शिखरे व बेटे या व्हिडिओमध्ये अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमचा खूप फायदा होणार आहे. चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करू. पहिला प्रश्न बघा, लक्षद्वीप बेटे हे टिंबटिंब येथे आहेत. कुठे आहेत? हिंदी महासागर, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि भूमध्य समुद्र यापैकी लक्षद्वीप बेटे हे आपल्याला कुठे पाहायला मिळतात? तर अरबी समुद्र, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. बघा आता बंगालचा उपसागर इथे आपल्याला कोणते बेटे पाहायला मिळतात? तर अंदमान निकोबार बेट हे आपल्याला बंगालच्या उपसागराच्या तिथे पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही टिंबटिंब आहेत. मुख्य भूभागापासून तुटलेल्या भूभागाची बनली प्रवाळ बेटे, ज्वालामुखीय बेटे आणि खंडीय बेटे यापैकी ऑप्शन काय बरोबर असणार आहे? बघा, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही आपल्याला प्रवाळ बेटे असलेलं सांगता येते. बघा आता हा बेट काय आहे? तर 36 छोट्या बेटांचा समूह असलेला आपल्याला सांगता येतं की 36 छोट्या बेटांचा समूह असलेला आपल्याला सांगता येतं. आणि क्षेत्रफळ किती आहे? तर बघा 32.62 चौरस किलोमीटर इतका आपल्याला क्षेत्रफळ असलेलं सांगता येतं. पुढचा प्रश्न, नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, सिक्कीम यापैकी नथुला खिंड आपल्याला कोणत्या राज्यामध्ये पाहायला मिळते? तर बघा सिक्कीम राज्यामध्ये, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4. बघा आता अशाच काही आणखी खिंड आणि राज्य आपल्याला कोणकोणत्या राज्यात कोणकोणत्या खिंड आहेत बघा. तर बमला खिंड हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये आपल्याला बमला खिंड हे सांगता येते. झोजिला खिंड ही कोणत्या राज्यामध्ये आहे बघा, तर जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला झोजिला खिंड ही पाहायला मिळते. थागला खिंड हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला सांगता येते. अशाच वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या खिंड पाहायला मिळतात. त्यापैकी आपल्याला कोणती विचारलेली आहे? तर नथुला खिंड, ते म्हणजे आपल्याला सिक्कीम राज्यामध्ये असलेली सांगता येते. अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह कोणत्या ठिकाणी आहे? बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, पॅसिफिक महासागर आणि दक्षिण महाराष्ट्र यापैकी अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह कोणत्या ठिकाणी आहे? तर बंगालचा उपसागर इथे आपल्याला अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह असलेला पाहायला मिळतो. बघा आता हा एकूण 572 बेटांचा समूह असलेला आपल्याला सांगता येतं. किती? 572 बेटांचा समूह.
बघा पुढचा प्रश्न, हिमालयीन पर्वतरांगेतील टिंबटिंब शिखर सर्वोच्च उंचीचे आहे. बघा कोणतं शिखर सर्वोच्च उंचीचं आहे? नंगा पर्वत, नंदादेवी, कांचनगंगा आणि कामेत यापैकी आपल्याला हिमालयीन पर्वतरांगेतील सर्वोच्च उंचीचे शिखर आपल्याला कांचनगंगा हे असलेलं सांगता येते. बघा आता त्या शिखराची उंची किती मीटर आहे तर 8586. बघा 8586 इतकी आपल्याला मीटर उंची सांगता येते. बघा आता नंगा पर्वताची आपल्याला उंची जर विचारली, प्रश्न नंगा पर्वतावर जर आला तर उंची किती आहे तर बघा 8126 मीटर इतकी आपल्याला सांगता येते. 8126 मीटर इतकी आपल्याला नंगा पर्वताची सांगता येते. बघा नंदादेवीवर जर प्रश्न आला, नंदादेवी शिखराची उंची जर आपल्याला विचारली तर 7816 मीटर इतके आपल्याला नंदादेवीची सांगता येते, 7816 मीटर. आणि कामेत या शिखराची जर उंची जर विचारली तुम्हाला तर 7620 मीटर इतके आपल्याला सांगता येते. बघा हे खूप कन्फ्यूज करणारे शिखर आहेत. बघा तर नंगा पर्वत या शिखराची उंची किती आहे तर बघा 8126 मीटर इतके आपल्याला सांगता येते. नंदादेवीची बघा 7816 मीटर, कांचनगंगा 8586 मीटर आणि कामेतची आपल्याला 7620 मीटर इतके आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा. आता यापैकी चुकीचा पर्याय आपल्याला विचारलेला आहे. अंदमान व निकोबार बेट समूहात एकूण 572 बेटे आहेत. अंदमान व निकोबार ही दोन बेटे 10 अंश चॅनेलने वेगळे झाले आहेत. बॅरन बेटावर भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आढळते आणि अंदमान बेट हे दक्षिणेकडील बेट व निकोबार बेट हे उत्तरेकडील बेट असलेलं आपल्याला सांगता येतं. बघा आपल्याला चुकीचं स्टेटमेंट विचारलेलं आहे तर आपल्याला हे चुकीचं स्टेटमेंट सांगता येते. अंदमान बेट हे आपल्याला उत्तरेकडील आणि निकोबार हे बेट हे आपल्याला दक्षिणेकडील पाहायला मिळतं. त्यासाठी इथं अंदमान दक्षिणेकडे आणि निकोबार उत्तरेकडे दिले, उलट दिले, त्यामुळे ऑप्शन 4 आपल्याला चुकीचा पर्याय निवडता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा अंदमान व निकोबार बेट समूहाला एकूण 572 बेट आहेत, हे स्टेटमेंट बरोबर आहे. अंदमान व निकोबार ही दोन बेटे 10 अंश चालने वेगळी झालेली आहेत, हे पण बरोबर आहे. बॅरन बेटावरील भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आढळते, हे पण स्टेटमेंट आपल्याला बरोबर आहे. तर आपल्याला चुकीचं विचारलेलं आहे, त्यामुळे ऑप्शन 4 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी वली पर्वत कोणता? सातपुडा, हिमालय, पश्चिम घाट यापैकी नाही. बघा वली पर्वत कोणता आहे तर हिमालय हा आपल्याला वली पर्वत सांगता येतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. बघा जगातील सर्वात उंच पर्वतरांग सुद्धा आपल्याला सांगता येते. जगातील सर्वात उंच पर्वतरांग सुद्धा आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? बघा, आत्ताच आपण बघितलेलं आहे, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आपल्याला बॅरन बेट इथे आपल्याला पाहायला मिळते. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येते. बघा, शेवटचा ज्वालामुखी उद्रेक कधी झाला होता, कितीमध्ये झाला होता? तर 2021 मध्ये आपल्याला सांगता येतो. शेवटचा ज्वालामुखी उद्रेक 2021 मध्ये झाला होता. पुढचा प्रश्न, अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक यापैकी अरुणाचल आपल्याला टेकड्या तामिळनाडू राज्यामध्ये असलेलं पाहायला मिळते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. आणि तेथे आपल्याला भव्य शिवमंदिरे सुद्धा असलेलं आपल्याला सांगता येतं तामिळनाडू येथे. बघा, आता प्रश्न असा पण येऊ शकतो की अरुणाचल प्रदेशाचे आधीचे नाव काय होते? तर बघा, नेफा हे आपल्याला अरुणाचल प्रदेशाचे आधीचे नाव सांगता येते. नेफा हे अरुणाचल प्रदेशाचे आपल्याला आधीचे नाव असलेलं सुद्धा सांगता येते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? बघा, पूर्व आणि पश्चिम घाटास जोडणारी टेकडी कोणती आहे? बिलगिरी, निलगिरी, निमगिरी आणि नल्लामल्ला यापैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडली गेलेली आहे? तर निलगिरी म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. बघा, निलगिरी टेकड्या आपल्याला तामिळनाडू राज्यामध्ये असलेलं पाहायला मिळतं. असा पण येऊ शकतो की निलगिरी टेकड्या आपल्याला कोणत्या राज्यात पाहायला मिळतात? तर तामिळनाडू राज्यामध्ये आपल्याला निलगिरी टेकड्या पाहायला मिळतात. चुकीची जोडी ओळखा. आता चुकीची जोडी आपल्याला विचारलेली आहे. बघा, पर्यटन स्थळ आणि आपल्याला राज्य दिलेले आहेत. बघा, आता कोणतं पर्यटन स्थळ कोणत्या राज्यामध्ये आहे असा आपल्याला प्रश्न आलेला आहे. बघा, कटक केरळ, माउंट अबू राजस्थान, दार्जिलिंग पश्चिम बंगाल आणि कोडाईकॅनल तामिळनाडू यापैकी आपल्याला चुकीची जोडी विचारलेली आहे. तर कटक केरळ ही आपल्याला चुकीची जोडी सांगता येते. बघा, आता कटक हे आपल्याला ओडिशा राज्यामध्ये पाहायला मिळते. केरळमध्ये पाहायला मिळते का? तर नाही, तर ओडिशा राहायला पाहिजे होतं, कटक ओडिशा. त्यामुळे आपल्याला चुकीची जोडी विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढे चला, पुढचा प्रश्न, विंध्या पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न पुढे बघा, पालकची समुद्रधुनी कोणत्या दोन देशांमध्ये आहे?
भारत व श्रीलंका, भारत व पाकिस्तान, भारत व म्यानमार, भारत व बांगलादेश यापैकी कोणत्या दोन देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळते? तर भारत व श्रीलंका म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येतं. सर्वसाधारण लांबी किती आहे? तर बघा 82 किलोमीटर इतकी आपल्याला लांबी सांगता येते. सर्वसाधारण 82 किलोमीटर इतकी लांबी असलेलं पाहायला मिळतं आपल्याला. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? बघा कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू आणि महाराष्ट्र यापैकी आपल्याला गुजरात या राज्याचा आपल्याला सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आपल्याला सांगता येतो. आता किती किलोमीटर जर असा जर प्रश्न जर आला कधी तर आपल्याला 1600 किलोमीटर इतकं लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये किती लाभलेला आहे? तर 720 किलोमीटर इतकं आपल्याला महाराष्ट्राचं सांगता येते. बघा, आणि संपूर्ण भारताला लाभलेला समुद्र किनारा जर कधी प्रश्न आला, आता राज्याला जर विचारलं तर गुजरात राज्य किती किलोमीटर? तर 1600 किलोमीटर. आणि महाराष्ट्रामध्ये जर विचारलं तर 720 किलोमीटर. आणि भारताला संपूर्ण लाभलेला किनारा जर कधी प्रश्न जर आला तर 7500 आपल्याला 17 किलोमीटर, 7517 किलोमीटर इतकं आपल्याला संपूर्ण भारताला समुद्र किनारा लाभलेलं सांगता येते. पुढचा प्रश्न, भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? आता दक्षिणेला कोणता महासागर आहे भारताच्या? अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अटलांटिक यापैकी भारताच्या दक्षिणेला असणारा आपल्याला महासागर विचारलेला आहे. बघा तर भारताच्या दक्षिणेला असलेला आपल्याला हिंदी महासागर असलेलं सांगता येते. आता भारताच्या पश्चिम दिशेला कोणता आहे? बघा अरबी समुद्र हा आपल्याला पश्चिम दिशेला असलेला सांगता येतो. दक्षिणेला हिंदी महासागर, पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्व दिशेला आपल्याला बंगालचा उपसागर असलेलं सांगता येतं. पुढचा प्रश्न, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा आता ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर वली पर्वत असलेला आपल्याला सांगता येतं. हिमालय हा वली पर्वत प्रकारचा पर्वत आहे. पुढचा प्रश्न, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग कोणती आहे? आता अतिप्राचीन पर्वतरांग आपल्याला भारतातील विचारलेला आहे. हिमालय पर्वतरांग, अरवली, सह्याद्री, बालाघाट यापैकी अतिप्राचीन पर्वतरांग आपल्याला कोणती सांगता येते? तर बघा अरवली पर्वतरांग ही भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग असलेलं सांगता येते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं.
बघा आता अरवली पर्वत रांगेतील सर्वात उंच एक शिखर आहे ते कोणतं आहे तर बघा गुरु शिखर हे आपल्याला अरवली पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर असलेलं सांगता येतं, ते म्हणजे गुरु शिखर. किमी आहे असा जर प्रश्न कधी आलाच तर बघा 1722 किमी इतका आपल्याला सांगता येते. गुरु शिखर पर्वत हे आपल्याला अरवली पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर असलेलं सांगता येते. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वाधिक भूभाग टिंबटिंब व्यापला आहे. बघा आता कशाने व्यापलेला आहे तर भारतातील सर्वाधिक भूभाग हा प्राचीन पठाराने व्यापलेला आपल्याला सांगता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. बघा आता पठाराची सरासरी उंची किती मीटर असेल बघा तर सरासरी उंची 300 ते 2000 इतकी आपल्याला उंची सांगता येते. पठाराची सरासरी उंची आपल्याला किती असेल तर 300 ते 2000 मीटर इतकी आपल्याला पठाराची उंची सांगता येते. बघा पुढचा प्रश्न, भारतीय पर्वत शिखरामध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते आहे? बघा आता सर्वात उंच शिखर आपल्याला ऑप्शन बघा K2, Mount Everest, Kailash पर्वत आणि कळसुबाई यापैकी आपल्याला भारतीय पर्वत शिखरामध्ये सर्वात उंच शिखर असलेलं आपल्याला K2 शिखर हे सांगता येतं. आता जगातील सर्वात उंच शिखर आपल्याला माउंट एव्हरेस्ट हे काय आहे तर जगातील सर्वात उंच शिखर असलेलं आपल्याला माउंट एव्हरेस्ट पाहायला मिळतं. आणि कुठे आहे तर बघा नेपाळ येथे आपल्याला माउंट एव्हरेस्ट हे शिखर असलेलं पाहायला मिळतं. आणि जर उंची जर विचारली माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची जर कधी प्रश्न आला तर बघा 8848.86 मीटर इतकी आपल्याला माउंट एव्हरेस्ट या शिखराची उंची आपल्याला सांगता येते. बघा कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि उंची किती आहे बघा कळसुबाई शिखराची तर 1646 मीटर इतकी आपल्याला कळसुबाई शिखराची उंची सांगता येते आणि हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेलं आपल्याला कळसुबाई सांगता येतं. आणि जगातील सर्वात उंच शिखर म्हणलं तर आपल्याला माउंट एव्हरेस्ट सांगता येतं आणि भारतातील सर्वात उंच शिखर म्हणलं तर आपल्याला K2 सांगता येतं. K2 ची आपल्याला जर उंची जर विचारली तर बघा 8611 मीटर इतकी आपल्याला K2 ची उंची सांगता येते. पुढचा प्रश्न, समुद्र सपाटीपासून माउंट एव्हरेस्ट या पर्वत शिखरांची उंची किती आहे? बघा आता समुद्र सपाटीपासून आपल्याला माउंट एव्हरेस्ट पर्वत या शिखराची आपल्याला उंची विचारलेला आहे तर किती असणार आहे 8848 मीटर. आपण आत्ताच बघितलेलं आहे 8848 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, गारो, खासी, जैतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? बघा आता राज्य विचारलेलं आहे. आसाम, नागालँड, मिझोराम आणि मेघालय यापैकी गारो, खासी, जैतिया या टेकड्या आपल्याला मेघालय या राज्यामध्ये असलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढीलपैकी कोणता पर्वत नाही? बघा आता पर्वत नसलेला आपल्याला विचारलेला आहे. सातपुडा, देवगिरी, निलगिरी आणि सह्याद्री यापैकी पर्वत नसलेला आपल्याला बघताच समजून येतं की देवगिरी हा आपल्याला पर्वत असलेलं सांगता येतं का, तर नाही, देवगिरी हा आपल्याला एक किल्ला असलेलं सांगता येतं. बघा देवगिरी हा एक किल्ला आहे आणि तो कुठे आपल्याला पाहायला मिळतो तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला देवगिरी किल्ला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न, भूवैज्ञानिक दृष्ट्या भारताच्या प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता? हिमालय पर्वतरांग, गंगेचे मैदान, द्विकल्पीय पठार आणि यापैकी नाही. बघा ऑप्शन काय बरोबर असणार आहे तर बघा द्विकल्पीय पठार म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, अरवली पर्वत रांगेत कोणते खडक आढळतात? कोणते खडक आढळतात? बघा ऑप्शन दिलेले आहेत पट्टिताश्म, कणाश्म, दोन्ही यापैकी नाही. अरवली पर्वत रांगेत आपल्याला बघा पट्टिताश्म आणि कणाश्म हे दोन्ही खडक आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे दोन्हीही बरोबर हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर आहे? अंदमान निकोबार, लक्षद्वीप, दमण यापैकी इंदिरा पॉइंट आपल्याला कोणत्या बेटावर असलेलं पाहायला मिळतं तर निकोबार म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. बघा इंदिरा पॉइंट सर्वात दक्षिणेकडील भारतातील ठिकाण असलेलं आपल्याला सुद्धा सांगता येतं. इंदिरा पॉइंट हे भारतातील सर्वात दक्षिणेकडील ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती पर्वतरांग जगातील सर्वोच्च पर्वतरांग आहे? बघा आता जगातील सर्वोच्च पर्वतरांग असणारे आपल्याला विचारलेलं आहे. अरवली, काराकोरम, सातपुडा आणि निलगिरी यापैकी जगातील सर्वोच्च पर्वतरांग असलेले आपल्याला काराकोरम सांगता येतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढे चला, श्रवणबेळगोळ हे तीर्थस्थान कोणत्या पर्वतात आहे? हिमालय, सातपुडा, विंध्यगिरी आणि द्रोणाचल यापैकी आपल्याला विंध्यगिरी या पर्वतात आपल्याला पाहायला मिळतं. श्रवणबेळगोळ हे तीर्थस्थान आपल्याला विंध्यगिरी या पर्वतात पाहायला मिळतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्न सॉरी 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं.
आणि विंध्यगिरी हे कुठं आहे बघा, ते श्रवण बेळगाव हे तीर्थक्षेत्र आपल्याला विंध्यगिरी पर्वतात सांगता येतं, पण कर्नाटक राज्यात म्हैसूर शहरात हे ठिकाण आपल्याला असलेलं सांगता येतं. कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा आहेत? विंध्य रांग, सातपुडा रांग, काराकोरम पर्वतरांग आणि कोल्हे पर्वतरांग यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे बघा, तर विंध्य पर्वतरांग म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. कैमूरच्या टेकड्या विंध्य पर्वतरांग या पर्वतरांगेत असलेला आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, दक्षिण सह्याद्रीमधील बघा पुढचा प्रश्न, दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई, धुमगड, अनाईमुडी आणि दोडा बेट्टा यापैकी आपल्याला दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच असणारे शिखर विचारलेलं आहे, तर अनाईमुडी म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. बघा आता या शिखराची जर उंची जर आला प्रश्न, उंची किती आहे अनाईमुडी या शिखराची उंची जर आली तर 2695 मीटर इतकी आपल्याला सांगता आली पाहिजे. 2695 मीटर शिखराची उंची आपल्याला. पाबट बेट कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? आता कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे? भारत म्यानमार, भारत मालदीव, भारत श्रीलंका यापैकी नाही. पाबट बेट हे आपल्याला कोणत्या दोन देशाच्या दरम्यान पाहायला मिळतं? तर भारत श्रीलंका म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पाबट बेट हे आपल्याला भारत श्रीलंका या दोन देशाच्या दरम्यान असलेलं सांगता येतं. हिमाचल पर्वतरांगांचा गाभा टिंबटिंब खडकांनी बनलेला आहे. बघा कणाश्म, पट्टिताश्म दोन्ही यापैकी नाही, तर आपल्याला कणाश्म आणि पट्टिताश्म या दोन्ही म्हणजे खडकांनी हिमाचल पर्वतरांगेचा गाभा बनलेलं सांगता येतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे की दोन्ही स्टेट ऑप्शन 1 आणि 2 बरोबर आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, पीर पंजाल व धौलाधार रांगांचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वत श्रेणीमध्ये आहे? बघा कोणत्या पर्वत श्रेणीमध्ये असलेलं आपल्याला सांगता येतं, लघु हिमालय म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पीर पंजाल व धौलाधार रांगांचा समावेश हिमालयाच्या लघु हिमालय पर्वत श्रेणीमध्ये असलेला सांगता येतो. बघा पुढचा प्रश्न, लावारसापासून बनलेल्या खडकांना काय म्हणतात? इथं अग्रीज झालेला आहे, अग्निज खडक आहे.
अग्निज खडक, गाळांचे खडक, रूपांतरित खडक आणि यापैकी नाही. तर लावारसापासून बनलेल्या खडकांना अग्निज म्हणतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढचा प्रश्न, धूमगड पंचमढी हे शिखरे कोणत्या पर्वतरांगांमध्ये अस्तित्वात आहेत? सह्याद्री, सातपुडा, अरवली, निलगिरी यापैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये अस्तित्वात असलेलं आपल्याला सांगता येतं? तर सातपुडा म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा, सातपुडा पंचमढी शिखर मध्य प्रदेश सातपुडा पर्वतरांगेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगांचे सर्वोच्च शिखर आहे? छोटा नागपूर, विंध्य, अरवली आणि माळवा पठार यापैकी ऑप्शन काय बरोबर असणार आहे बघा, तर अरवली म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. गुरु शिखर अरवली पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर असलेलं आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? लक्षद्वीप, अंदमान, छागोस आणि मालदीव यापैकी जिवंत ज्वालामुखी कोठे आहे बघा, तर अंदमान येथे आपल्याला भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी असलेलं सांगता येते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेतून हिमालय पर्वत निर्माण झाला? दरडी कोसळणे, वली प्रक्रिया, ज्वालामुखी आणि वंश यापैकी कोणत्या प्रक्रियेतून हिमालय पर्वत निर्माण झालेलं विचारलेलं आहे? तर वली प्रक्रियेमधून आपल्याला हिमालय पर्वताची निर्मिती झालेलं सांगता येते, वली प्रक्रिया. पुढचा प्रश्न, माळवा पठाराचा बराच मोठा भाग टिंबटिंब राज्यात आहे. कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर यापैकी आपल्याला माळवा पठाराचा मोठा भाग कोणत्या राज्यामध्ये पाहायला मिळतो? तर मध्य प्रदेश म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढे चला, कांचनगंगा हे शिखर कोणत्या राज्यात आहे? मणिपूर, सिक्कीम, उत्तराखंड, अरुणाचल. तर कांचनगंगा हे शिखर आपण सिक्कीम या राज्यामध्ये असलेलं पाहायला मिळते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. मग आता कांचनगंगा शिखराची जर उंची जर तुम्हाला विचारली किती आहे, प्रश्न असा जर आला तर 8596 मीटर इतकी आपल्याला उंची सांगता आली पाहिजे. पुढचा प्रश्न, भारतीय पठाराचे उत्तर व दक्षिण असे दोन भाग कोणत्या नदीमुळे पडले आहेत? नर्मदा, तापी, गंगा, गोदावरी यापैकी कोणत्या नदीमुळे दोन भाग विभागण्यात आलेले आहेत बघा. तर नर्मदा नदीमुळे आपल्याला दोन भाग भारतीय पठाराचे उत्तर व दक्षिण असे दोन भाग नर्मदा नदीमुळे पडलेले आपल्याला सांगता येतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, विंध्य पर्वत टिंबटिंब प्रकारचा पर्वत आहे. ज्वालामुखीय, वली पर्वत, अवशिष्ट आणि यापैकी नाही. कोणत्या प्रकारचा पर्वत आहे विंध्य पर्वत? तर अवशिष्ट म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं.